तर मंडळी रामराम. सर्वांच्या तोंडी असलेला विषय हा Chatrapati shivaji maharaj आणि असायलाच पाहिजे, कारण त्यांनी कार्य जेवढं महान केलेलं आहे भावांनो, फक्त त्यांच्याबद्दल बोलताना भान शुद्धीवर असलं पाहिजे. चला तर मग आपणही याच विषयावर बोलणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला माझा परिचय देतो. मी लखन पाटील आणि तुमचं स्वागत करतो त्रिशूळ या यूट्यूब चॅनलवर. भावांनो, व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करत जा. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपल्या विषयाला. तर बघा, छत्रपती shivaji maharaj हे सर्वांनाच माहिती आहेत. मग चला सांगा बरं, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणी शोधून काढली आणि त्यांची पहिली जयंती कोणी साजरी केली? सांगाल कमेंटमध्ये? तुम्ही पण सांगा, मी पण सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही महात्मा ज्योतिराव फुलेंनी शोधून काढली आणि पहिली शिवजयंती काढली. भावांनो, त्यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंना मानाचा मुजरा. त्यानंतर प्रश्न येतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार कोणी केला? एक महाशय म्हणाले
समाधी जी बांधली गेली रायगडावरती, कोणी बांधली? ही आमच्या लोकमान्य टिळकांनी बांधली.
की छत्रपती shivaji maharaj यांच्या समाधीचा जीर्णोद्धार हा टिळकांनी केला, म्हणजे ती समाधी टिळकांनी बांधली. आता मी त्या महाशयांचं नाव घेणार नाही, पण यामध्ये सत्यता किती आहे हे बघण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. भावांनो, त्या अगोदर महात्मा ज्योतिराव फुले आणि Lokmanya tilak हे छत्रपती shivaji maharaj यांच्याकडे कोण्या नजरेनं बघायचे यावर जर अभ्यास करूयात. महात्मा ज्योतिराव फुले हे छत्रपती शिवाजी महाराजांना शेतकऱ्यांचा आणि बहुजनांचा राजा म्हणून ओळखत, तर टिळक त्यांच्याकडे गो ब्राह्मण प्रतिपालक या नजरेनं बघत, या दृष्टिकोनातून बघत. भावांनो, हे मी नाही, रावसाहेब कसबे म्हणतात. यानंतर बघूयात छत्रपती shivaji maharaj यांची समाधी बांधण्यामागचं वास्तव्य. बघा, सगळ्यात अगोदर Kolhapur संस्थानने छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराची जिम्मेदारी घेतली होती. त्यांनी इंजिनियर सुद्धा पाठवलेले होते, मात्र त्याला टिळकांनी विरोध केला. टिळक म्हणाले की छत्रपती shivaji maharaj हे वारसांचे नाही तर संपूर्ण भारताचे राजे आहेत, म्हणून लोकवर्गणीतून या समाधीचा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे. त्यासाठी त्यांनी श्री शिवाजी रायगड स्मारक समिती तयार केली आणि ती आपल्या केसरी या न्यूजपेपरमधून सांगितल्या गेली. जवळजवळ 80,000 रक्कम ही त्यांनी जमा केली होती. भावांनो, 80,000 रक्कम ही त्यांनी जमा करून पुण्यातील डेक्कन या बँकेमध्ये ठेवली गेली होती. त्यानंतर 2 ते 3 वेळेस त्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं आणि त्यानंतर ती डेक्कन बँक सुद्धा बुडाली होती. पण टिळकांनी जो निधी उभारला होता त्या निधीतून ते स्मारक काय झालं नाही, म्हणजे तो निधी स्मारकाला वापरला गेला नाही.
असं कोणी सांगितलं माहित आहे? टिळकांनी स्थापन केलेल्या मंडळाकडून हे स्पष्टीकरण देण्यात आलं होतं. हे मी नाही म्हणत, हे त्यांनीच सांगितलं होतं, त्यांच्या मंडळाने सांगितलं होतं. त्यावेळेस त्यांच्या मंडळाचे कार्यवाह सुधीर थोरात हे होते, त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं होतं. आणि मी आमच्या गावाकडल्या लोकांकडून तर असं ऐकलं होतं बुवा की ही जी डेक्कन बँक होती ही टिळकांचीच होती. मला यावर जास्त काय अभ्यास नाही, पण मी लोकांकडून ऐकलं होतं तसं मी तुम्हाला सांगतोय. मला जास्त काय माहिती नाही. असं म्हणायचे की ही बँक सुद्धा टिळकांचीच होती, असं तुमच्याकडे पण म्हणायचे का? म्हणत असतील तर कमेंटमध्ये सांगा. म्हणजे भावांनो, टिळकांनी पुढाकार तर घेतला होता, पण जीर्णोद्धार काय केला नाही, आहे की नाही? ही आहे सत्यता. तर त्याबद्दल अजून आपण काही पुरावे बघू. बघा, लोकमान्य टिळक यांचा 1920 साली मृत्यू झाला होता आणि जीर्णोद्धाराचा म्हणजे जीर्णोद्धार ज्या साली पूर्ण झाला, ज्या साली समाधी बांधून पूर्ण झाली ते साल होतं जवळजवळ 1926 ते 1927. म्हणजे या स्मारकाचा, समाधीचा आणि लोकमान्य टिळकांचा काही एक संबंध नाहीये आणि जोडला पण जाऊ शकत नाही. मग हे जे पुढारी असतात त्यांनी काहीही वक्तव्य केलं तर याचा आणि छत्रपती shivaji maharaj यांच्या स्मारकाचा काही एक संबंध नाहीये. बघा, खरं जे स्मारकाचं काम केलं होतं त्यामध्ये काही इंग्रज आणि स्मारकाची समिती या दोघांनी मिळून हे काम केलं होतं. इंग्रज अधिकाऱ्यांनी सुद्धा यामध्ये पुढाकार घेतला होता. त्यावेळी रायगड हा कुलाबा जिल्ह्यामध्ये येत होता आणि त्यावेळी कुलाबा जिल्ह्याचे चीफ इंजिनियर यांच्या देखरेखीखाली हे काम चालू झालं होतं. बाळकृष्ण मोरेश्वर सुळे उर्फ तात्यासाहेब सुळे यांच्या कंत्राटदाराला ते काम देण्यात आलं होतं. बघा, जीर्णोद्धाराचं काम करत करत 1926 हे साल उजाडलं होतं. त्यावेळेला जीर्णोद्धारासाठी Kolhapur संस्थानने सुद्धा मदत केली होती. दाभाडे सरकार, सयाजीराव गायकवाड यांनी सुद्धा मदत केली होती. इंदोरच्या होळकरांनी सुद्धा 5,000ची मदत केली होती आणि लोकवर्गणीतून हा पैसा जमा झाला होता. त्यावेळी स्मारकाचं काम करत असताना छत्रपती शिवरायांच्या समाधीचा अष्टकोनी चौथरा होता. त्याचं खोदकाम करत असताना त्या चौथऱ्याच्या ठिकाणी 7 फूट खोल असा खड्डा करण्यात आला होता आणि त्या खड्ड्यामध्ये दगडी काचेची एक पेटी आणि त्यामध्ये छत्रपती शिवरायांची रक्षा आणि अस्थी भेटल्या होत्या. याचा पण पुरावा आहे, ते मी तुम्हाला नंतर समोर सांगतो. तिथं हजर असलेले ब्रिटिश अधिकारी यांनी आपला कुलाबा जिल्हा होता त्या कुलाबा जिल्ह्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना असं पत्र पाठवलं होतं. त्या पत्रामध्ये त्यांनी हे सगळं काही सांगितलं होतं. बघा, कंत्राटदार सुळे जे होते त्यांनी थोडीशी त्यातून छत्रपती शिवरायांची रक्षा सुद्धा काढून घेतली होती, जेणेकरून आपल्या घरासाठी आणि समाजासाठी चांगले विचार मिळतील.
यासाठी त्यांनी ती रक्षा घेतली होती. महाडचे महादेव वडगे यांना सुद्धा ती थोडीशी रक्षा देण्यात आली होती. एवढंच नाही तर त्यातील थोडीशी रक्षा Kolhapur संस्थानला सुद्धा पाठवण्यात आली होती आणि त्याबद्दलचं एक पत्र Kolhapur च्या छत्रपतींनी लिहून ठेवलेलं आहे. हा एक पुरावा आहे. त्यानंतर काही वर्षातच छत्रपतींच्या समाधीचं काम हे पूर्णत्वास गेलं होतं. मूळच्या अष्टकोनी चौथऱ्यावर एक लहान चौथरा बांधण्यात आला होता. चारही बाजूने समाधीवर जाण्यासाठी वाटा ठेवण्यात आल्या होत्या. चौथऱ्याच्या मध्यभागी एक अष्टकोनी छत्री बसवण्यात आली होती. बघा, अष्टकोनी छत्री बसवण्यात आली होती. आजही जर तुम्ही रायगडावर कधी गेलात तर समाधीला बघा, आठही बाजूने 8 प्रवेशद्वार आहेत. मधल्या लहान चौथऱ्यावर छत्रपतींच्या अष्टधातूंची उठावदार उद्वाकृती प्रतिमा बसवण्यात आलेली आहे. बघा, अष्टकोनी मुद्रा, अष्टप्रधान मंडळ जी अष्टकोनी छत्री बसवलेली आहे. हा सुंदर असा योगायोग आहे मित्रांनो. खरे जर आभार कोणाचे मानावे, खरंच मुजरा जर कोणाला करावा तर तो मुजरा महात्मा ज्योतिराव फुले यांना करावा. कारण छत्रपती Shivarayanchi samadhi ही काट्या कुपाट्यामध्ये पडलेली होती. ती समाधी शोधून काढण्याचं काम सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलेलं आहे. आणि भावांनो, पहिली शिवजयंती सुद्धा महात्मा ज्योतिराव फुलेंनी काढायला सांगितली होती. त्यामुळं खरंच महात्मा ज्योतिराव फुले यांना मनापासून मानाचा मुजरा. आणि भावांनो, माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. काही जर चूकभूल झाली असेल तर माफी असावी. जय शिवराय. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.